भरलेल्या आहेत बघा, बारक्या बारक्या आहेत.
पर्यंतची आता ही पेंटिंग कंप्लीट होऊ आले, दोन दिवस लागलं पेंटिंग करायला, जाम मेहनत घेतलंय. कोण जिंकते बघू, वन टू थ्री. परीन जिंकला, क्रियांशी परली. हा हे आंबे फुल आंबा आयलंड Farm house व्हायला आहे भिवंडीला. फुल कलबे आंबा फुल भरले बघा, फुल एकदम कलबे ते फुल भरलंय हिसाबाच्या बाहेर. आज रविवार आहे आणि अपर्णाने जेवायला हिणले मस्तपैकी, दाखवतो काय हिणले ते. माकल्यात मस्तपैकी तोरून बिरून हिणल्यान नाही चिंबोऱ्यात मस्तपैकी भरलेल्यात सगळ्या बायकात, कोण बनवल्या नाही. नाही अपर्णा लसूण सोलतय, किती वेळा सोलून बस होल ना.
चाळीस हजार.
असं लांबी जाते ना.
मस्ती काढा,
मस्ती काढू.
मस्तीने मस्त काढायचं शेंगदाणा.
असं वरद.
अपर्णा माकल्या साफ करायला घेतलं मस्तपैकी एकदम. जाम आहे तरी माकल्या कधी रुपयाच्या जाम दिला, कोण दिले ना बरं
हम्म शंभर. ती आई आहे ती एक माझ्या ओळखीची.
असं या चिंबोरे
ते तिने नीट नाही साफ करून दिला बघ.
नाही, हे कचकच लागते याची ना,
हे काढायचं राहत. कचकच नाही, डोलं बिलं घाण बिन तसेच दिले.
असं आहे का?
हम्म हे काढायचं.
ते साफ कर. ओके,
काय भरलेले आहेत बघा, बारक्या बारक्या आहेत.
ते चिंबोऱ्या पण साफ होईल. रस्सा ना मस्त पैकी.
रस्ता मग काय करतात फ्राय. ते आई फ्राय करायचे काम आईचे, आपले नाही बाबा.
ओके, नाही काय लसूण अद्रक पेस्ट आईने दिल्या पिठी, प्रसाद दिले पिठीचा.
आपल्याला नाही जमत. वरण येणार नाही परिणाम आज मग
मरियाईचे देवलांशी आणले आज हनुमानचे दुसरे हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी ते हे असतं मरियाईच्या देवलान पाय पडायला जाताना त्या हे बनवतात पिठी. तुम्ही काय बोलतास माहिती नाही, पण आमच्या तिथं आम्ही पिठी बोलतो.
तुझ्याकडे पिटीस बोलत.
सगळ्याकडे पिठीच बोलत असतील का नाही माहिती मला. हा मस्त लागतं, एक नंबर.
परत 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 रिॲक्शन.
हां नाही मस्त लागतंय. परेनला नाही आवडत, आईला आवडतं का?
मग नाही आवड परीनला नाही आवडत. आहेत माकल्या आपण माकली फ्राय आणि आहे हा एक चिंबोरी फ्राय मस्तपैकी.
माकली फ्राय. रसा.
हा सॉरी रस्सा काही नाही चालतंय तेवढं.
चला जेवा.
तर जेवताव मस्त की कैसा वगैरे शेंगताव एक नंबर. आपणाला पण जेवताव थांब जरा.
मार खाशाल.
परीनला आता भूक लागलाय. पेंटिंग ठेवायला सांगली तर पेंटिंग करतो आता सर काही भूक बीक काही नव्हती लागली. पेंटिंग ठेवायला सांगली तर बोलते भूक लागली लवकर ते बोलते जेवायला. याची अर्धून अर्धीच पेंटिंग होईल करील असतेच ते सावकाश. आ मस्त की चिंबोरी दे भरलेला दे.
भरलेलंच सगळे.
हे काय ती का ती दोघं कोण जिंकते बघू. One two three. परीन जिंकला, क्रियांशी पडली. थांब बाजूला. हा नाही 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 काय सांगता रेयांशी सांगतो. हा म्हणून ती किट्टू जिंकते का? हा चल किट्टू तू आधी या साईडला जा चल. हा थांब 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 तू नको थांब परीन. वन टू थ्री. आता कोण जिंकते बघू. आता रेयांशी जिंकली. नाही किट्टू रेयांशी फर्स्ट आली ना. पर्यंतची आता ही पेंटिंग कंप्लीट होऊ आली. दोन दिवस लागलं पेंटिंग करायला, जाम मेहनत घेतलंय परींनी. परीन कशी वाटते पेंटिंग पूर्ण करून? पहिल्यांदा आपण मोठे कॅनव्हास गेलेस ना परीन? हा अखर बघ जरा बघू
ह्याच्यापेक्षा अजून मोठा कॅनव्हास आहे तिथे, तो छोटा आहे.
आहे का त्याच्यापेक्षा मोठे कॅनव्हास काढायचे का अजून? ही पहिल्यांदा गेलेस ना एवढे मोठे कॅनव्हास? ओके मस्त काढलेस. ही पेंटिंग वगैरे कम्प्लीट एकदम एक नंबर वाटतंय. जाम मोठे कॅनव्हास पहिल्यांदा केलंय. कसं वाटलं पर्यंत पहिल्यांदा आपण मोठे कॅनव्हास काढून?
भारी भारी भारी.
हा अखर बघ ना भारी वाटला का? चला कशाला
स्टँड मोठा करू का? हा व्हिडिओ काढणार आहे.
नीट बस. हे लग्नासाठी फटांगड्या पाच हजारची माल, पाच हजारची माल काय ना काय काय लावणारस द्यावलाशी लगीन लागले वाजून
याचे अजून हे टायल्यावर
चौकान. हा हे डबल शॉट
कधीची होय, कधी लागते ना, कधीची होय फुल पाहिजे ना.
फुलभाज्या गाडी.
फुल भाज्याचे
हे दोन दे अजून. ते ठेव ना.
हे का ना पण चौकान यायला उशील
अरे आईच्या मध्ये लावायला नको.
चौकान ये
चार बस होतील ना.
ये चौकान नाही हो काय लगीन लागले हो.
आता चौकांची तत्पर्यंतच आहे.
चौकांना लगीन लागल्यावर फुल पाहिजे.
आजा बस आवरा फटांगऱ्या.
ते हातात प- हातात पकडायचं क्रॅकिंग आहे का?
आजा माझ्या पोराला दे ना दिवाळीला.
कसं आहे म्हणजे आता असं पकडायला चालेल ना? हा.
हे बघू कैसा यो यो भारी असतं आजा. यो घेतो मी असा असा घ्यावाचा आजाच्या अंगा उडवत आहे का कर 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 कर.
ठीक आहे, आणि मग ते ठेवलं ना.
बाबा जमा काय सोळाशे रुपये सोळाशे रुपये माग हा दोनशे अठ्ठ्याऐंशी स्वतः.
दोनच बस होतील का रे?
एक घे दोन कशाला एक घे दोन घे
हा. दोन दोन घेतो पहिला.
एक घेस नाही एकच जे एकच जे आपल्या चौकान काय उरवाला आहे काय कोणत्या घरान घुसाला ऐसा उडवशील ऐसा.
शॉर्ट म्हणजे कसे ते वरती जातात.
अरे वरती जाताना ऐसा क्रॉस पकडत असतं ह्यो ऐसा ऐसा पकडायला लागतं ऐसा कोणत्या घरान बिरान उडवशील नाही ऐसा सप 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 सप.
वरती जातात फक्त असं पकडावं लागतं. सब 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 निघतं ते.
हा हा नाही तर नाचणार यांच्या आयचा उडवायचा.
आता चौकान थोडा तरी लांबलं तर लावलं.
अरे बा देव चौकान एक यो एक माल लगीन होईल एक द्यावलं शेख हनुमानाचे नाही यो लगीन होईल एक
एक लगीन वैल्यावर एक आईल्यावर चौकान ते वैलं रे ते.
चौकान बस नाही ना एक योज आहे एक योज आहे ना माझ्या पोराला जे दिवाळीला बिवालीला. हा
राजेश ओ राजेश को भेज ना.
स्टॉप करू. त्याच्या लग्नाला घेतल्या ना फटांगड्या कधीच्या घेतल्या बारा हजाराच्या पाच वर्षात.
तुला गेलं त्या.
नाश्ता करता मस्त पैकी आता.
खातोस ते बिन दाखवतोस.
भूक लागली जाम खावायला नको. साडेपाचला गेलेलो वाजलं कधी आता आठ वाजलं. वेपर पण खाऊन दे जरा बरं वाटलं जरा पोटाला आराम. भूक लागलेली म्हणा.
आता फटांगरा वगैरे जेवून आलो आणि आता गुप्ता सँडविच मध्ये सँडविच खाला तिघा मिळून एकच बोलते, एकच घ्या बोलतय, जास्त नाही बोलते, पैसे नाही बोलते, माझ्या लग्नाला ठेवायचा.
तर काय करशील, आजाला गरज आहे पैशाची.
का त्याची त्याच्या आयला त्याच्या अकाउंट मध्ये लाख. हे आंबे फुल आंबा आले आणि Farm house व्हायला आहे भिवंडीला. फुल कलबे आंबा फुल भरले बघा, फुल एकदम कलबे ते फुल भरलंय हिसाबाच्या बाहेर.
तुला असं ठेवलं बघ.
हे बघ, हे असे आंबा असे जमिनीला टेकले नाही, हे बघा फुल आंबा.
हे काढून टाका गावचा.
हा. हे जवळच नाही असं पेडता आंबा.
जवळचे ठेवणार नाही नेत.
ते मी नेट आणलेला तो घराने विसरला.
बाय इथं दोन चार एकदम भारी आहे बघ.
आंबा मोठं म्हणजे रास आंबत.
एवढं मोठं आंबा परत.
तुम्ही कपड्यानं दागले विचार.
तू काय खेळतास? हा मोर आले अजून आले मोर वापस का जल्ला तो. हे साईडला सगळा भाजीपाला वगैरे लावलेला आहे आणि हे साईडला सगळी झाडात आंबा पेडला, यावर पिशवी भरून पेडले ना आंबा, जास्त कटाळलेला पार मला. चला आता चाललो घरा, चला घरा चाललो आता. आता उभ्या गेट लावाला.
काय आणलं तर काय काय आणलं तर काय कसं
काय कोणी चल जातो, काय आहे
जा काय आणलं तर काय.
चालेल, चल चल जातो.